नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी मित्रांचं पोलीस भरतीचे फॉर्म भरत असताना किंवा त्यांचे जे कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत, नावात कुठेतरी Spelling Mistake आहे किंवा नावात चेंज असेल तर ते प्रॉब्लेम आता विद्यार्थी मित्रांच्या समोर येत आहेत. तर त्याच्यासाठी नक्की काय केलं पाहिजे, नक्की Spelling Mistake किंवा कोणकोणत्या प्रॉब्लेमसाठी कोणती गोष्ट करायची या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जर स्पेलिंग मिस्टेकचा प्रॉब्लेम असेल तर तो या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सॉल्व्ह होईल. ठीक आहे, तर त्याचे पुढे टेन्शन घेण्याची तुम्हाला गरज लागणार नाही. पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर Mission Maharashtra Police हे आपलं जे युट्यूब चॅनल आहे याला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात प्रत्येक अपडेट असेल किंवा अशी माहिती असेल किंवा अभ्यासाची सुद्धा माहिती असेल ती तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि अभ्यासाच्या तयारीसाठी तुम्ही आपलं जे ऍप्लिकेशन आहे स्वराज्य पोलीस अकॅडमीचं ते तुम्ही सुद्धा डाउनलोड करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, बघा आता नावामध्ये बदल आहे, दुरुस्ती असेल किंवा Spelling Mistake आहे सर, तर मी काय करावं? तर जनरली ह्या पाच ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम दिसतात. एक तर स्वतःच्या नावामध्ये चूक असते, जसं की उदाहरण म्हणून बघूयात आपण प्रदीप म्हणजे P R A D I P. आता प्रदीपचं हे असं नाव असेल समजा, तर ते असं झालेलं असेल, म्हणजे आयच्या ठिकाणी डबल ई आलेलं वगैरे असेल, एक कुठंतरी स्पेलिंग झालेली असेल. किंवा इथं बघा आकाश म्हणजे डबल ए वापरलेला असेल, त्यांनी जनरल ए वापरला असं असं असेल असं झालंय, किंवा असं असेल असं झालंय. बाकीच्या कागदपत्रांवरती एक वेगळं नाव आहे, म्हणजे हे नाव आहे आणि एका कागदपत्रावरती हे नाव आहे. अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे ते सुद्धा आपण बघणार आहे. दुसरं, वडिलांच्या नावामध्ये सुद्धा चूक असते. एक साधारणपणे वडिलांच्या नावात काय चूक असते, समजा एखाद्या वडिला एखाद्या मुलाच्या वडिलाचं नाव आहे नामदेव, ठीक आहे, तर त्याचं झालेलं असतं काही कागदपत्रांवरती नामदेव राव. तर याच्यासाठी सुद्धा आपण काय केलं पाहिजे हे आपण याच्यामध्ये बघणार आहे. दुसरी गोष्ट वडिलांचं झाल्याच्या नंतर तिसरी महत्वाची गोष्ट, इतर कागदपत्रांमध्ये सुद्धा नावामध्ये चूक झालेली आहे. मग ते इतर कागदपत्रात कुठलंही कागदपत्र असू शकतं, तुमचं एम एस सी I टीचं सर्टिफिकेट असू शकतं, तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट असू शकतं, तुमचं अजून जातीचा दाखला असू शकतो, तुमचं एनसीएल असू शकतं, समजतंय, तुमचं बर्थ सर्टिफिकेट असू शकतं. कशाच्याही याच्यावरती जर Spelling Mistake असा जर प्रॉब्लेम असेल तर आपण इथं हे सेम प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं असतं की सर जन्मतारीख चुकीचा आहे. आता माझ्या अकॅडमीमध्ये अशी एक मुलगी आहे की त्याच्यामध्ये तिची जन्मतारीख तीन पाच दोन हजार आहे समजा, आणि तिकडे एका कागदपत्रावरती पाच तीन दोन हजार आहे, म्हणजे मुलगी एकच आहे पण जन्मतारीख तिच्या वेगवेगळ्या कागदपत्रावरती वेगवेगळी झालेली आहे. तर त्याच्यासाठी घाबरण्याचं काहीच कारण नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याकडे आहेत किंवा या सगळ्या प्रश्नांवरती एक पर्याय हा उपलब्ध आहे. ठीक आहे, तो आपण नक्की बघणार आहे. याच्यामध्ये मुलींच्या लग्नानंतर सुद्धा नावामध्ये झालेले बदल जे असतात, म्हणजे लग्नानंतर जे नाव चेंज होतं तर त्याच्यासाठीची पण प्रक्रिया एक वेगळी येते, ती सुद्धा आपण बघणार आहे. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजून घेता येईल की नक्की असं जर असेल तर आपण काय केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर नावामध्ये बदल आणि आपण काहीच नाही जर केलं किंवा जर Spelling Mistake आहे तर पुढे जाऊन आपल्याला अडचण येण्याची शक्यता दाट आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये सिलेक्शन होऊन सुद्धा बऱ्याच विद्यार्थी मित्रांना कागदपत्रांपायी थोडंसं अडचणीला सामोरं जावं लागतं. ठीक आहे, मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे लक्षात घ्या. आणि हे जे काय आपण करणार आहे हे एकतीस मार्चच्या आधीच करायचं आहे.
एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आधीच झालं पाहिजे, कारण त्याच्यानंतरचा जो विषय आहे की नाही, मग तुम्हाला ते तारीख संपल्याच्या नंतर ही जर प्रक्रिया आपण केली तर त्याला व्हॅल्यू राहत नाही, तिथं तुम्हाला कागदपत्रांमध्ये अडचण येऊ शकते. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचे दोन गोष्टी आहेत हे सगळं करण्यासाठी, Spelling Mistake असेल वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी. त्यातला पहिला एक सोपा जो पर्याय आहे तो म्हणजे नोटरी करून घेणं. काय करणं? नोटरी करणं हा सगळ्यात सोपा पर्याय. ओके, हा पहिला पर्याय आहे नोटरी करणं. आता नोटरी करत असताना आपण काय केलं पाहिजे की माझं नाव समजा पहिल्या मुद्द्यावरती येतो की स्वतःच्या नावामध्ये चूक झालेली आहे, माझं नाव प्रदीप नसून असं आहे, ठीक आहे, हे मेन्शन असलेलं नोटरी पाहिजे आपल्याला, नोटरी. ठीक आहे, नोटरी केलेले असायला पाहिजे. शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती ते करायचं. कितीवरती करायचं? शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती स्वतःच्या नावामध्ये जी काही चूक आहे ती चूक दाखवून द्यायची की माझं नाव असं नसून असं आहे, तर मला परत पुढे माझं जे काही नाव आहे ते या पद्धतीनं चालावं किंवा जे तुम्हाला हवंय ते या पद्धतीनं पाहिजे तर या पद्धतीने, या पद्धतीनं पाहिजे तर या पद्धतीनं असं समजावं. हा प्रदीप आणि हा प्रदीप ही व्यक्ती एकच आहे असं त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये असतो. ते वकील लोक बरोबर करून देतात तुम्हाला, त्यांच्याकडे एक ड्राफ्ट रेडीच असतं, ते तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला प्रिंट मारून त्या नोटरीवरती तुम्हाला देऊन टाकणार आहे. ठीक आहे. दुसरा मुद्दा, वडिलांच्या नावाचा जर असेल तर जो बॉन्ड आपण घेतो अग्रीमेंटसाठीचा जो किंवा नोटरीसाठीचा जो आपण ऍफिडेविट बनवण्यासाठीचा जो आपण नोटरीचा शंभर रुपयाची नोटरीचा बॉन्ड घेतो, तो जो बॉन्ड आहे हा वडिलांच्या नावाने घ्यायचा. वडिलांच्या नावामध्ये जर चूक असेल तर वडिलांच्याच नावाने तो आपण बॉन्ड घ्यायचा आणि याच्यावरती जो काही बदल आहे, मी उदाहरणार्थ मगाशी म्हटलं तुम्हाला की नामदेवचं नामदेव राव झालंय तर ते नामदेव असं समजण्यात यावं वगैरे असं ते त्याच्यावरती सुद्धा लिहून मिळणार. तो सुद्धा व्हॅलिड आहे, पोलीस भरतीमध्ये याला अडचण नाही. समजलं? हे तुमच्याकडे असेल तर ते तुमचा प्रॉब्लेम जर असेल स्पेलिंग मिस्टेकचा किंवा असं नावातला तर तो ग्राह्य धरला जातो, चालून जातो. ठीक आहे, पण नोटरी पाहिजे त्याच्यासाठी, शंभर रुपयाच्या बॉन्डवरती नोटरी असणं गरजेचं आहे. वडिलांच्या नावात प्रॉब्लेम असेल तर वडिलांच्या नावाने, तुमच्या नावाचा प्रॉब्लेम असेल तर तुमच्या नावाने नोटरी बनवायची. जर आईच्या नावाचा प्रॉब्लेम असेल, दहावीच्या सर्टिफिकेट वरती वगैरे सुद्धा असू शकतं असं, ठीक आहे, Spelling Mistake असू शकते, मग ते आईच्या नावाने नोटरी करून घ्यायची. क्लिअर? हा पहिला मुद्दा. इतर कागदपत्रांवरती झालेला असेल तर ते कागदपत्र नमूद करा आणि मग नोटरी करा. ते कुणाच्याही नावात असेल, वडिलांच्या असेल तर वडिलांच्या नावाने, तुमच्या नावात प्रॉब्लेम असेल तर तुमच्या नावाने, Spelling Mistake कुठं असेल तर तुम्ही तुमच्या नावाने ते नोटरी करून घ्यायची. इतर कागदपत्रांची पण ते उल्लेख करायचा कागदपत्राचा की या या कागदपत्रामध्ये असं असं झालेलं आहे म्हणून, आणि त्याची एक कॉपी पाहिजे तर झेरॉक्स त्याला जोडून टाका. ठीक आहे. जन्मतारीख चुकलेली असेल त्याला सुद्धा नोटरी पर्याय आहे, नोटरीच्या माध्यमातून की माझी जन्मतारीख ही आहे. जन्मदाखला जरी तुमच्याकडे नसेल, बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत की ज्यांच्याकडे जन्मदाखलाच नाहीये. आता एक मुद्दा आपण इथं वाढवूयात की जन्मदाखला, जन्मदाखला समजा तुमच्याकडे नाही तरी सुद्धा तुम्ही शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती नोटरी करून घेऊ शकता आई किंवा वडिलांकडून की या या तारखेला या या ठिकाणी तुमचा म्हणजे जन्म झालेला आहे, समजतंय, असं आई वडिलांकडून सुद्धा आपण नोटरी करून घेऊ शकतो. म्हणजे जन्म दाखला जरी नसेल तरी पण शंभर रुपयाच्या या बॉन्ड पेपरवरती सुद्धा ते व्हॅलिड आहे, चालतं. ठीक आहे, हे लक्षात असू देत. आणि जन्मतारखेचा मुद्दा तर मी तुम्हाला सांगितलाच. मुलींच्या लग्नाच्या नंतरच्या नावामध्ये बदल करणं, आता ह्याच्यासाठी एक वेगळी प्रक्रिया आहे. त्या मुलींना पहिल्यांदा मॅरेज सर्टिफिकेट काढणं, रेशन कार्डवरचं नाव आईकडून कमी करून नवऱ्याच्या रेशन कार्डमध्ये नाव टाकणं, त्याच्यानंतर तो गॅझेट करणं तिचं नाव चेंज केलेलं असल्याचं, त्याच्यानंतर तिची मग बाकीची पुढची प्रक्रिया चालते, एनसीएल काढणं वगैरे, जर मग मागास प्रवर्गामध्ये असेल तर. ठीक आहे, ही प्रक्रिया चालते. याच्यातून पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर झाला असेल की जर Spelling Mistake असेल आणि हे चालतं का, तर हो नक्की चालतं, समजतं, इथं प्रश्नचिन्ह नाही, शंभर टक्के चालतं. ओके, Spelling Mistake असेल आपण जी दुरुस्ती करू ती तुम्हाला व्हॅलिड असणार आहे या नोटरीच्या मुद्द्यावरती. ठीक आहे, दुसरा एक मुद्दा असतो की गॅझेट बनवणं. गॅझेट बनवणं हा एक दुसरा महत्वाचा मुद्दा आहे. गॅझेट हा अतिशय चांगला पर्याय आहे. जर Spelling Mistake असेल तर तो गॅझेट बनवून टाकायचा की हे आपलं असं नाव आहे, त्याला एक हजार बाराशे रुपये खर्च येतो. आता हे खर्च नोटरी करण्यासाठी तीनशे रुपयेच खर्च होतो आणि एका दिवसात काम होईल तुमचं. शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर आणि वकील काय दोनशे शंभर दोनशे रुपये घेईल ते. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही नोटरी करू शकता आणि हे काम पटकन होईल. आणि हे तुम्हाला करून घ्यायचं आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या पूर्वी, लक्षात घ्या. ठीक आहे, आणि जरी गॅझेट करायचं झालं तरी गॅझेट सुद्धा करू शकता तुम्ही. गॅझेटची पण प्रक्रिया आहे, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ते चालतं. आपले सरकारच्या पोर्टलवरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने गॅझेटचं बघू शकता, नावामध्ये चेंज करणं वगैरे. ठीक आहे, या गोष्टी सुद्धा तुम्हाला करता येऊ शकतात. गॅझेट हा पर्यायाला वेळ सुद्धा लागू शकतो, पण नोटरी मात्र लगेचच होईल. आता भरतीच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला वेळ खूप कमी आहे, तर तुम्ही नोटरी करून घेऊ शकता. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अजून जर का तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तो आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा आपला नक्की प्रयत्न असेल. ठीक आहे, आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर माहितीला शेअर सुद्धा नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.